राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
नाहीतर या धावत्या जगामध्ये नेतृत्व म्हटलं तर आपण विचार करतो 10 वेळेला, शासनाकडून काय होईल तेवढंच करायचं, परंतु खिशाला कधी हात लावायचा नाही. परंतु मी आता आमदारकीची व्याख्या बदलली. आमच्या या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सदस्या आमच्या भगिनी मनीषाताई म्हणजे किसनरावची कन्या या ठिकाणी बसलेली आहे. खरं तर ही अशी माणसं माणसं मी का सांगू शकतो तर 13 वर्ष या तालुक्याच्या मातीमध्ये काम करतोय. हलगी वाजवणारे आमचे पिंपळवाडीकर बसले तिथे. आणि याचा कारण असं आहे की जसं तुम्ही आता कुस्ती पाहत असताना एखादा हात थोडा निखळला, तुम्ही म्हटलं की जुना माणूस कोण आहे का बबनराव, म्हणजे जुना माणूस म्हणजे 15 वर्षाचा खासदार जुना माणूस. जुन्या माणसाची किंमत काय आहे, जुन्या माणसाची पांडुशेठ किंमत काय आहे हे समजून घ्या. ही जुन्या जाणत्या माणसाने समाजाची रचना बनवली, या जुन्या जाणत्या माणसांनी. आणि सहज त्या जुन्या जाणत्या माणसाचा जर अभ्यास जर आपण केला, शेवटी व्याप्ती असते माणसाच्या व्यवस्थेची आणि त्या विश्वासाची. मी आज कुणावर लवशेठ टीका करणार नाही, हे ते व्यासपीठ नाही, पण मी आमदार म्हणून आपल्याला अतिशय विश्वासाने आणि प्रामाणिकपणे सांगेन. माझ्या कानावर असं आलं की कोणीतरी येऊन म्हटलं की इथे बैलगाडा चालू करणार आहे. बैलगाडा कुणामुळे बंद झाला हे पहिलं सांगा. आघाडी सरकारच्या खात्यामध्ये हा बैलगाडा बंद झाला, तो आधी का बंद केला? आमच्या यात्रेचं काय झालं? आमच्या भेळवाला, आमचा गाडीगारवाला, आमचा वाजंत्री, आमचा बेलभंडारवाला, आमचा गाडीवाला, या साधी साधी माणसं या यात्रेच्या निमित्ताने ज्या यात्रेवर अवलंबून होते, सर्वसामान्य माणसं विसंबून होते, या सर्वांचं 10 वर्ष 13 वर्ष काय झाले सांगा. आणि मग निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी तुम्ही खोटा शब्द द्या, खोटे शब्द देणारे खूप आले आणि खूप गेले. शेवटी नेता आणि अभिनेत्यामध्ये फरक आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, आपण लग्नाची मुलगी पाहताना सुद्धा फोटोतली मुलगी पसंत करत नाही, प्रात्यक्षिक जातो.
प्रात्यक्षिकला खरा खासदार कोण आहे तर तो शिवाजीदादा आढळराव पाटील आहे. याच मातीतला माणूस की ज्याने सर्वसामान्य माणसाला खासदारकी स्वस्त करून दाखवली. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा आपल्या समोर येणारच आहे. परंतु आता आपण पाहिलं तर राजकारणाची व्याख्या त्या माणसाने बदललेली आहे. ती बदललेली व्याख्या सर्वसामान्य हृदयापर्यंत घेऊन आलेलो आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या शिवसेना भाजप सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, नितीन गडकरी साहेब असतील, यांच्या माध्यमातून लाखो नाही तर करोड रुपयाचे फंड आपण घेऊन आलो. रस्त्याची कामं सगळ्यात चालू आहेत, चालू आहेत ना सुरेश शेठ? तुमच्या भागात प्रत्येक गावांमध्ये हा आबादीचा एकच रस्ता राजू शेठ किती रुपयाचा? 1 कोटी 11 लाखाचा आबादीचा एकच रस्त्याचं नाव पहिल्यांदा घेतो, मुख्यमंत्री सडकचा. अजून तर खूप कामं दिली आहे राजोरी उंचगडाच्या परिसराला, खूप कामं उभी राहिलेली आहे. विकासाची उंची कशाला म्हणतात? जुना रस्ता जो राज्य मार्ग क्रमांक आपला 2, त्या एकाच रस्त्याला 1 कोटी 47 लाख रुपये. मला सांगाव आता हे कोटी म्हणजे लोक होत, बापरे, हे कोटी ऐकायचे कसे? आधी 2-5 लाख आमदारांनी टाकले का लोक नाचायचे, 5 लाख आले, 3 लाख आले. बरं कधी कधी काही नारळ असेच फुटले तर त्यांचा अजून तपासच नाही, 10-10 नारळ फुटले. आता तसं राहिलं नाही. स्वच्छ कारभार आला, तुम्ही मला स्वीकारलं, मला आमदार केलं. sharad sonawane आमदार झाला नाही तर या जुन्नर तालुक्यातली तमाम असलेली सर्वसामान्य 5 लाख जनता या तालुक्याची आमदार झालेली आहे, ती महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं काम करते, हा विश्वास माझा आहे. आणि निश्चितपणे या शिरूर लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही गांभीर्याने घ्या. आणि खासदार महत्वाचा आहे माझ्या डोक्यावर, खासदार वेगळा आणि sharad sonawane खाली वेगळा. आता किती दिवस तुम्ही मला सासूरवास करणार? 13 वर्ष तेच करत आलोय मी आतापर्यंत संघर्ष. आता तसं करू नका, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, मी आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सुंदर काम लोकसभेचा आणि सुंदर काम विधानसभेचं उभं राहील. आता आपण मोठे रस्ते केले, MDR केले, स्टेट हायवे केले, जागोजागी साकव केले, रस्ते केले, ब्रिज केले. पण हे सगळे होत असताना मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगेल की या संपूर्ण लोकसभेच्या खासदारांच्या उंचीच्या बाबतीमध्ये, कामाच्या बाबतीमध्ये आपण सर्व मंडळी आता वेगळ्या वेगळ्या गोष्टी करते. 15 वर्ष खासदारकी नसल्यामुळे बरीचशी लोक त्या व्यवस्थेमध्ये आहेत आणि म्हणून कोणच उभं राहत नाही. म्हणून बाहेरून एक उमेदवार असतील आपल्या तालुक्यातले, त्यांच्या अभिनेत्याबद्दल आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. त्यांच्या कामाच्या बद्दल, फिल्म कामाच्या बाबतीमध्ये आमच्या मनामध्ये शंका नाही.
परंतु ते फिल्म मध्ये चांगले वाटतात, सिरियल मध्ये चांगले वाटतात आणि या मातीमध्ये खरे शिवाजी शिवाजी आढळराव पाटीलच योग्य वाटतात. हा विश्वास माझा माझ्या जनतेसमोर आहे. आपण ते सर्व कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. भैरवनाथाला साकडं करतो, आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये उत्तम आयु, आरोग्य, आनंद मिळावा. कुस्ती असलेल्या या मर्दानी खेळामध्ये सहभाग नोंदवलेल्या माझ्या सगळ्या खेळाडूंचं सहर्ष स्वागत करतो. जसं बाळासाहेब आपण बोललात, बाळासाहेब ओतूरच्या कपर्दिकेश्वरच्या प्रांगणामध्ये कैलासवासी माजी आमदार झाबरशेठ तांबे स्टेडियम या नावाने जवळजवळ 92 लाखाचा स्टेडियम महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही ते घडून दाखवलं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. या मे महिन्यामध्ये तालुक्याच्या अव्वल कुस्त्या या कपर्दिकेश्वरच्या त्या स्टेडियम मध्ये भरवल्या जाईल एवढा विश्वास आपल्याला देतो. आणि आजच्या या खेळाच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने यात्रा कमिटी आमचे तुळशीरामजी आपण खरं तर प्रास्ताविक करतायत, आपण सर्वांचा सन्मान सन्मान केलाय. काही लोक राहिले असतील पण शेवटी यात्रा आहे, यात्रेमध्ये काही गोष्टी कमी जास्त होतात, आपण कोणी राग मानून घेऊ नये. आपल्या सर्वांचा तालुक्याचा आमदार या नात्याने या उच्च कडक यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि या यात्रेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना इथे दत्तू शेठ आणि आपण सर्वांनी रामदास शेठ आपला इथं जे या ठिकाणी जे पाण्याचा विषय आहे, पाझर तलाव, मला वाटतं काय आनंद पाझर तलाव, त्या आनंद पाझर तलावाची याच उन्हाळ्यामध्ये आपण दुरुस्ती करू, म्हणजे पुढच्या पावसाळ्यामध्ये आपल्याला अडचण येणार नाही, अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.